जिसकी भरपाई कभी नहीं हो सकती. हम इस दुख की घड़ी में सभी लोग परिवार के साथ हैं और हम चाहते हैं कि महाराष्ट्र की जनता भी जिस तरह से दादा ने जो भी कार्य किए उसको याद रखे और पार्टी की तरफ से अलग अलग कार्यक्रम होंगे. कल अंतिम संस्कार सुबह 11 बजे विद्या प्रतिष्ठान के मैदान में होगा और 9 बजे अंतिम यात्रा निकलेगी और 11 बजे अंतिम संस्कार किया जाएगा.
सर, मराठी में थोडक्यात सांगा.
सकाळी विमान दुर्घटनेमध्ये दादाचं निधन झालं. एक दुःखद घटना आहे. दादा माझे स्वतः व्यक्तिगत संबंध, संकटच्या काळात आमच्यासोबत ज्या पद्धतीने दादा उभं राहिले आणि गेली 25 वर्ष दादासोबत काम करण्याचा अनुभव आम्हाला मिळाला. मंत्री म्हणून त्यांच्यासोबत कामं केली, कार्यकर्ते म्हणून संघटनेमध्ये कामं केले. या प्रकारचा नेता मिळणं हे शक्य नाही. एक असा नेता जो स्पष्ट वक्ता होता, जे होऊ शकणारी कामं असतील ते स्पष्टपणे सांगायचं हे होणार, जे नाही होणारे असतील ते सांगणार की नाही होणार. आणि एक सेक्युलर नेता हरपलेला आहे, त्याची भरपाई होऊ शकत नाही. आणि आम्ही सर्व लोक या दुःखद घडीमध्ये पवार साहेबांच्या सोबत आहोत, सर्व कुटुंबियांच्या सोबत आहोत. निश्चित रूपाने पक्षाच्या माध्यमातून वेगळे वेगळे कार्यक्रम होतील, पण उद्या अंतिम संस्कार 9 वाजता अंतिम यात्रा निघेल आणि 11 वाजता विद्या प्रतिष्ठानच्या मैदानात अंतिम संस्कार होणार आहे.